नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 30 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आवळा नवमी. कार्तिक महिन्यात येणाऱ्या आवळा नवमीला खूप महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिलं गेलेलं आहे. कारण हा जो महिना आहे कार्तिक महिना, हा श्री हरिविष्णूला समर्पित केला जातो. तर दर कार्तिक महिन्यात शुक्ल पक्षाच्या तिथीला आवळा नवमी आपण साजरी करत असतो. या तिथीला अक्षय नवमी असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी आवळा वृक्षाची पूजा केल्याने घरात धनप्राप्तीचे योग जुळून येतात आणि घरात श्रीमंत होण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होत असतात आणि गरिबी दूर होते. तर आवळा नवमीपासून तर देवउठणी एकादशीपर्यंत दिवाळीची समाप्ती होते आणि या तिथीपर्यंत भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीबरोबरच भगवान शिव यांची आराधना पूजा केली जाते. आवळा वृक्षाच्या झाडाखाली वास करत असतात हे त्रिदेव. असं म्हटलं जाते की घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मीने ही आवळ्याच्या झाडाची पंचोपचारी विधीनुसार पूजा केली होती. कारण आवळ्याची उत्पत्ती जी आहे ती श्रीहरी विष्णूजवळूनच झालेली आहे. म्हणून या दिवशी श्रीहरी विष्णूची आणि माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपल्याला अनेक पटीने लाभ होत असतात. घरात ऐश्वर्य, धन प्राप्तीचे योग जुळून येतात. म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवा जर तुम्ही करत असाल तर याचे फळ जे आहे ते चहूबाजूने आपल्याला 100% डबल पटीने आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी जर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान, दान, तपश्चर्या करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. गरिबी दूर होते आणि गरीब व्यक्तींना जर तुम्ही या दिवशी पैसे दान करत असाल तर यामुळे सर्व दुःखापासून, संकटापासून मुक्तताही होत असते. म्हणून या दिवशी भाविक भक्त माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय जे आहेत ते करत असतात. आरोग्य व धनप्राप्तीचे योग जुळून येण्यासाठी हे उपाय जे आहे हे केले जातात. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये हा दिवस खूप महत्त्वाचा आणि श्रेष्ठ असल्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या गुरुवार आवळा नवमीच्या दिवशी उपासनाही केला तरीही चालेल, पण अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि 1 रुपयाचे नाणे जे आहे ते इथे अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे घरामध्ये चौबाजूने पैसा जो आहे तो आकर्षित होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर कमी होईल, कुटुंबावर वाईट संकट येणार नाही, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. असा एक दिवा आणि 1 रुपयाचे नाणे आपल्याला कुठे ठेवायचे आहे, कशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि केव्हा ठेवायचे आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय जो आहे तर आवळा नवमीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेमध्ये किंवा दुपारीही तुम्ही करू शकता. जेव्हा वेळ मिळेल तुम्हाला त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, आवळा नवमी जी आहे तर ही तिथी संपूर्ण दिवसभर राहणार आहे, म्हणून तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. तर पहा, हा जो उपाय आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो, कारण वास्तुशास्त्रामध्ये गरुड पुराणामध्ये हा उपाय सांगितला गेलेला आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि कर्जमुक्तीसाठी आणि करोडाच्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. आवळा नवमी वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे आवळा नवमी अत्यंत शुभ मानली जाते. जर हा उपाय गुरुवारच्या दिवशी आवळा नवमीच्या दिवशी तुम्ही जर करत असाल तर श्री हरिविष्णूबरोबरच आपल्या कुंडलीमधील दोष असेल, विघ्न असेल तर हे कमी होत असतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सहवास वर्षानुवर्ष आपल्यासोबत राहत असतो. जर तुमच्या घरामध्ये पैसा आलेला टिकत नसेल किंवा आजारपणामध्ये पैसा खर्च होत असेल, आजारपण असल्यामुळे तुम्हाला सतत दुसऱ्याकडून पैसा हा मागावा लागत असेल, भरपूर कष्ट मेहनत करूनही त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नसेल, भरपूर जण मेहनत करत असतात, कष्ट करत असतात, पण कष्ट करूनही पाहिजे तेवढा पैसा येत नाही. या दिवशी जर आर्थिक स्थिती तुम्हाला सुधारायची असेल किंवा लक्ष्मी माताला प्रसन्न करून घ्यायचं असेल, जर आपल्या घरावर माता लक्ष्मी नाराज असेल तर त्या घरामध्ये पैसा हा येत नाही. ज्या घरामध्ये पती पत्नीमध्ये कलह असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणं पसंत करत नाही. घरामध्ये पती पत्नीमध्ये एवढे वाद होतात की आरडाओरडा होतो, त्यामुळे माता लक्ष्मी त्या घरात राहत नाही. लक्ष्मी माताला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि चौबाजूने पैसा घरात यावा यासाठी हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी म्हटला जातो. जर तुम्ही हा उपाय या दिवशी जर केला तर करोडाच्या कर्जातून मुक्तता होते, घरात लक्ष्मी स्थिर राहते, घरातील कितीही दारिद्र्य असेल तर ती कमी होते. आवळा नवमीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम एक आवळा घेऊन यायचा आहे आणि त्या आवळ्याचा रस जो आहे तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करायची आहे. यामुळे आपलं मन स्थिर राहते, मनामध्ये वाईट विचार येत नाही, शत्रुपीडा तयार होत नाही, आत्मा आणि शरीर शुद्ध होते, आपल्या जीवनातील पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते, नकारात्मकता दूर होते. त्यानंतर आपल्याला देवाची पूजा जी आहे ती करायची आहे. या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. श्रीहरी विष्णूला आपल्याला सर्वात प्रथम अभिषेक पंचोपचारे दही दुधाने आपल्याला घालायचा आहे. सर्व देवाची पंचोपचारे विधीनुसार पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूला खिरीचा प्रसाद आपल्याला ठेवायचा आहे, त्यामध्ये तुळशीचं पान ठेवायचं आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला गुलाबाचे किंवा कमळाचे फुल अर्पण करायचे आहेत. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला सर्वात प्रथम 2 वातीचा शुद्ध तुपाचा गाईच्या दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला साखर, कच्चं दूध जे आहे गाईचं ते टाकायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला आवळ्याचे झाड जिथे आहे, वृक्ष जिथे आहे तिथे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तर तो सर्वात प्रथम प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. चंदन, अष्टगंधक, हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि त्यानंतर या नाण्याला आपल्याला हळद, चंदन, अष्टगंधक लावायचं आहे. उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आणि पैशाचे मार्ग मोकळे होण्यासाठी खूप प्रभावी स्तोत्र आहे. त्यानंतर आपल्याला हे नाणं जे आहे 1 रुपयाचं ते हातामध्ये घेऊन हा उपाय करायचा आहे आणि त्यानंतर आवळ्याच्या वृक्षाखाली आपल्याला जरासा गड्डा जो आहे तो करायचा आहे आणि त्यामध्ये त्या झाडाच्या मुळेशी आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करता वेळेस आपल्याला जय महालक्ष्मी हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला कोणताही मंत्र येत असेल तर तो तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील संकट विघ्न दूर होऊ द्या, घरामध्ये दुःख गरिबी आहे तर ती दूर होऊ द्या. आपल्या मनाभावातून या वृक्षाला आशीर्वाद घेऊन डोकं टेकवायचं आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत. म्हणून हे 1 रुपयाचं नाणे जे आहे तर अशा पद्धतीने तुम्ही अर्पण करू शकता आणि हा जो आणि शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तर या झाडाखाली आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील जेवढे अडचणी आहे, समस्या आहेत त्या संपतात आणि घरात जेवढे सदस्य आहेत तर त्यांनी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जेवढे सदस्य आहेत त्यांनी हा उपाय करू शकता. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल, सुतक पडलेला असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. जर आपल्या घराला नजर लागलेली असेल, दोष लागलेले असेल किंवा घरामध्ये विघ्न असेल, पैसा घरातून खर्च होत असेल, यामुळे घराची आणि मुलाची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, जीवनात तुमच्या खूप अडचणी समस्याला तुम्हाला तोंड द्यावे लागत असेल, या दिवशी आवळ्याचं पान जे आहे तर ते आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर हळद आपल्याला भिजवायचे आहे. हळदीच्या साहाय्याने यावर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे मांगल स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. जीवनातील जेवढे विघ्न आहे, मंगलकार्य आहे हे सफल होण्यासाठी आणि स्वस्तिक चिन्ह हे जे आहे तर ते दोन्ही साईडला आपल्याला उंबरवट्यावर काढायचं आहे आणि या पानावर स्वस्तिक काढून आपल्याला मुख्य उंबरवट्यावर तोरण तयार करायचं आहे. तोरणामध्ये आपल्याला 11 आंब्याचे पानं टाकायचे आहे आणि दोन्ही साईडला हे पानं आपल्याला लावायचे आहे. यामुळे आपल्या घरात मंगल कार्य असेल ते सफल होतात, विघ्न टळतात आणि घराची मुलाची प्रगती जी आहे कुठेतरी खुंटलेली आहे तर ती व्यवस्थित होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरामध्ये सुख संपत्ती लाभू लागते. म्हणून हा उपाय जे आहे ते उद्या करून पहा. सर्व कार्य सफलताही मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.